पवारांच्या चा पूजन जे आहे ते पक्ष कार्यालयात आहे परंतु काल शपथविधीचा कार्यक्रम सुनेत्रा वाहिनींचा झालेला आहे त्याच्यावरून सोशल मीडिया असेल किंवा अनेक माध्यमांमध्ये असेल काही झालेल्याच्या बातम्या खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झालेल्या आहेत अग्रले क्लिअर संदर्भातली प्रतिक्रिया करा आम्हा सर्वांचे नेते महाराष्ट्राचे नेते अजितदादा यांचा अस्थिकलश पक्षाच्या मुख्य कार्यालयामध्ये या ठिकाणी आला प्रदेशाध्यक्ष म्हणून मी त्याचं पूजनही केलं आणि आजच महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्ह्यांच्यामध्ये अस्थिकलश जाईल उद्या परवा दोन दिवस पक्षाचे मंत्री पक्षाचे आमदार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सर्व पक्षांना निमंत्रित करून बोलवतील आणि मग अस्थिकलश त्या ठिकाणी ठेवला जाईल आणि अस्थिकलशाचं पूजन झाल्याच्यानंतर त्याचं त्या त्या ठिकाणी ज्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याच्या प्रथेप्रमाणे विसर्जन होत असतं ते त्या ठिकाणी पूर्ण केलं जाईल आता आपण जे म्हणाला प्रत्येकजण आपापल्या परीने आपापली भूमिका मांडण्याचा प्रयत्न करत असतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानानुसार अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे पण काल वहिनींनी उपमुख्यमंत्री पदाची जी शपथ घेतली त्याच्याबद्दलची प्रत्येकजण आपापल्या परीने त्या ठिकाणी मतं मांडू शकतो तो, तो मांडण्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे पण महाराष्ट्राला सावरण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस परिवाराला सावरण्यासाठी अजितदादांचं जे स्वप्न महाराष्ट्र विकसित दृढ करण्यासाठी बहिणींनी काल त्या ठिकाणी शपथ घेतली यामध्ये कोणाला गैर वाटण्याचं काय कारण आहे असं मला स्वतःला वाटतं की सहा जण हे जर ट्रेनमध्ये मृत्यू झाला असं का झालं वारंवार पायलट का बदलले गेले त्यांनी अशा प्रकारचं ट्विट केलेलं या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी आणि त्या खात्याचे नागरी उड्डाण खात्याचे मंत्री मुरलीधर मोहन यांनी सुद्धा चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि ते सगळे चौकशीचे जे काही निष्कर्ष असतील ते महाराष्ट्रातल्या जनतेपुढं त्या ठिकाणी आलेच पाहिजेत ब्लॅक ब्लॅक्ट्समध्ये ज्या काही बाबी असतात म्हणजे नोंदी असतात ते सुद्धा ते इन्व्हेशन तुमच्याकडनं केलं जाईल भाजपचे केंद्रीय मंत्री पियुष गोयल असं आहे म्हटलं असं म्हटलंय की प्रफुल पटेल अध्यक्ष नाही नाही असं काही निर्णय झालेला नाही त्या ठिकाणी पियुषजी गोयल काय म्हणत मी स्वतः ऐकलेलं नाही पण तसा काय निर्णय झालेला नाही राज ठाकरे यांनी ट्विट केलेलं आहे की मराठीमुळे मराठी असावा पटेल नको म्हणून त्यांनी थेट भूमिका घेतली राज ठाकरे काय बोलावतो त्यांचा अधिकार आहे आम्ही एकत्रितपणाने बसून पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भावना ज्या आहेत आमदारांच्या भावना आहेत याच्याच पद्धतीने निर्णय त्या ठिकाणी करू आमदारांची अशी भावना आहे की पवार त्यांनी असं कोणी सांगितलं आपल्याला आम्ही आमच्या पक्षाचा राज्यसभेचा उमेदवार कोण करायचा तो आमचा अधिकार आहे भारतीय जनता पक्षाने आम्हाला नेहमी सहकार्य आहे आणि याबाबतीमध्ये कधीही त्यांनी आपली भूमिका यापूर्वीसुद्धा पक्षाचं मंत्रिमंडळ करत असताना पक्षाचे इतर काही निर्णय करत असताना भारतीय जनता पक्षाने आम्हाला कधी काही सूचना केलेली नाहीत उलट मित्र पक्षाला स्वार्थाने सन्मानाने कसं वागव बागवावं याचं उत्तम उदाहरण आत्ता आम्हाला एन डी एमध्ये भारतीय जनता पक्षाच्या शीर्षच्या नेतृत्वाच्या माध्यमातून अनुभवायला मिळतं आहे त्याचा मी साक्षीदार आहे यू पी ए असतानासुद्धा मी होतो त्यावेळेला काय परिस्थिती होती ती अनुभवलेली आहे आता एन डी असतानासुद्धा मी आहे ते मी आता अनुभवत आहोत त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्वच्छपणाची ती भूमिका आहे मी मगाशी सांगितलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक परिवार आहे त्या परिवारातल्या आमदारांच्या ज्यां कार्यकर्त्यांच्या भावना लक्षामध्ये ठे घेऊनच आम्ही त्या ठिकाणी निर्णय करणार आहोत हे मगाशी मी सांगितलं आपल्याला त्याच्यामध्ये काय दुमात असं काही कारण नाही विलनीकरणाच्या संदर्भात अजित पवारांनी तुमच्याशी कोणताही संवाद साधला नव्हता परंतु आता विलनीकरणाची शक्यता आहे की नाही नंतरच्या काळात एक भाग असा आहे की हे जे काय म्हटलं जातं हा भाग एक वेगळा आहे आणि खरं तर ती सुद्धा चर्चा अंत्यसंस्कार होण्याच्या पूर्वी ज्या पद्धतीने केली गेली हा प्रश्न कोणी विचारू शकेल पण मी का विचारत नाही का लगेच सुरुवात झाली चर्चा कारण त्याच्यासाठी काय वेगळा विषयच नव्हता एक भाग झाला आता राष्ट्रवादी काँग्रेस विधिमंडळ पक्ष आमचा पक्ष आहे दादाने उभा केलेला पक्ष आहे कष्टाने उभा केलेला पक्ष आहे त्यावेळेलासुद्धा आमची स्वच्छपणाची भूमिका होती एक बघा गेल्या सहा महिन्यात किंवा गेले वर्षभर मी सातत्याने ज्यावेळेला विलिनीकरणाच्या होतीमध्ये मला विचारण्यात आलं त्याला मी सांगितलं आम्ही दादांच्या नेतृत्वाखाली एक सामूहिक निर्णय एन डी एमध्ये जाण्याचा जो घेतला तो आमच्या मू सेक्युलर विचारधार्याशी ठाम राहत शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक क्षमतेशी ठाम राहत मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एन डी एमध्ये सहभागी होण्याचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतला महाराष्ट्रातल्या जनतेने बारा कोटी जनतेने त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलं त्यामुळे एन डी एसोबत राहण्याचा आमचा निर्णय कायम राहील आता आमचा एन डी एमध्ये राहण्याचा निर्णय कायम राहील या भूमिकेशी जे सुसंगत असतील ते निर्णय करतील तो निर्णय त्यांनी करायचा आहे मी तेच म्हटलं मी आज नाही म्हणत मी गेले सहा महिने ज्या ज्या वेळेला मला प्रश्न विलीनीकरणाच्या वतीमध्ये विचारला गेला त्यावेळेला मी हेच उत्तर दिलं आम्ही एन डी एमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे तो कायम असेल त्या निर्णयाची सुसंगत त्यांची विचारते एन डी ए म्हणजे भारतीय जनता पक्ष नेतृत्व करते आज एन डी ए म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे मित्र पक्ष जसं यू पी ए म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेसचे मित्रपक्ष तसं एन डी एमध्ये भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे मित्र पक्ष आहे आता नाही ज्या वेळेला एन डी ए स्थापन झालं तेव्हाही तसंच होतं ज्या वेळेला यू पी ए स्थापन झालं तेव्हाही तसंच होतं त्याच्यामुळे आज आमच्या एन डी आता जो निर्णय जो दादांनी विचारपूर्वक दोन हजार तेवीसमध्ये घेतला होता त्या विचाराची सुसंगत असतील त्याच्याबद्दलचं योग्य भूमिका आहेच मी वारंवार स्पष्ट केलं याच्या त्याच्यामुळे त्याच मला माहीत नाही मी कुठं म्हटलं काय मी म्हटलं विलिनीकरणाबद्दल मी नाही म्हटलं माझं एकही वाक्य नाही उलट विलिनीकरणाला आमचा विरोध आहे असं सातत्याने पसरवत आम्हा आमच्या बाबतीमध्ये वेगवेगळी भूमिका करण्याचा प्रयत्न केला जातो आहे दादांचा दादांचा एक विश्वासू सहकार्य म्हणून मी गेले तीस वर्ष वाटचाल करतो आहे एक असं आहे मी दोन हजार चौदामध्ये सुद्धा एकत्रित राष्ट्रवादीचा अध्यक्ष होतो पवारसाहेबाने मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष चार वर्ष केला दी पार पार का मी दीर्घकाळ मंत्रिपदावरती राहिलो पक्षाने माझ्यावरती जी जबाबदारी दिली ती मी निष्ठेने पार पाडली दादांच्या समेत काम करत असताना त्यांच्या भूमिकेशी सुसंगत भूमिका त्यांचा कार्यकर्ता सहकार्य म्हणून मी वारंवार घेतली त्यावेळेलासुद्धा आमच्याबद्दलची तसेच प्रवक्त केले गेले पण तो निर्णय दादांचा सामूहिकरित्या होता आत्तासुद्धा मी तेच आपल्याला सांगतोय की आमचा निर्णय इंडेबरोचा थांब आहे आता फिलिंडीकरणाची चर्चा का कुणी दोन दिवसात सुरू केली मी काय बोलणार नाही ज्यांनी सुरू केली ज्यांना सुरू केली त्यांना आपण विचारा तुम्हाला याद याच चर्चा हिशोबातून तुम्हाला किंवा भाईंना कुठेतरी म्हणजे मिल्यांच्या भूमिकेत किंवा विरोधकांच्या भूमिकेत ठेवत नाहीये करू दे ना कोणाला काय करसल ते करू दे आमची भूमिका स्वच्छ आहे आम्ही दादांच्या परिवाराशी आणि दादाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो परिवार उभा केला त्याच्याशी सुसंगत पैचा निर्णय करतो आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विधिमंडळ पक्षाचा नेता कोण निवडायचा तो राष्ट्रवादीचा अधिकार आहे लोकशाहीमध्ये तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकार आहे त्यामुळे तो मुद्दाच येत नाही विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये मी आज नव्हे तर गेल्या अनेक वेळेला हे स्पष्ट केलं एन डी एच्या सोबत आम्ही आहोत एन डी एच्या सोबत आम्ही कायम राहणार आहोत हे दादा असतानापासून मी वक्तव्य केलं आहे आणि ते सर्वांना ज्ञात आहे आणि मी एक कुठलीही गोष्ट दादांच्या परवानगीशिवाय केलेली नाही त्यामुळे एन डी एमधला आमचा सहभाग हा कॉन्शियस निर्णय आमचा पक्षाचा सामुदायिकरित्या होता ती सुद्धा आमची मूळ विचारधारा धर्मनिरपेक्ष विचारधारा ती ठाम ठेवत आम्ही ते केलं आणि भारतीय जनता पक्षानं अवतीमध्ये कधी हरकती घेतली नाही त्याच्यामुळे आता आम्हाला कोण काय ठरवतोय हो त्यापेक्षा पक्ष दादांनी दिलेला विचार दादांनी घेतलेला निर्णय त्याच्यासोबत राहून पक्ष पुढे ने नेणं हा आमची भूमिका राहील आणि या भूमिकेशी एन डी एच्या भूमिकेची जो सुसंगत असेल ते करतील यापेक्षा मला आज या विषयावरती काय बोलायचं